ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामधील जुन्या पुलाच्या शेजारील नावघाट स्मशानभूमी परिसरामधील नगर परिषद अंतर्गत केलेली संरक्षक भिंत तोडून सुमारे 700 ते 800 फूट लांबीचा आणि 12 ते 15 फूट रुंदीचा रस्ता बनवण्यात आला. या बाबतीत भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशनचे जिल्हा अध्यक्ष दीपक साळवे यांनी तहसीलदार आणि नगर परिषदेला कारवाईचं निवेदन दिलंय. सदर रस्त्यासाठी मुरुम आणि कारगळ वापरण्यात आली आहे आणि विशेष म्हणजे हा रस्ता मुळा नदी पात्रामधनं नावघाट स्मशानभूमीमधनं खुरपे मळापर्यंत बनवलेला आहे. रस्ता बनवताना वापरलेली कारगळ आणि मुरुमाची महसूल विभागाकडनं कोणतीही परवानगी घेतली आहे की नाही आणि त्यासाठी रॉयल्टी भरली आहे का, आणि जर रितसर परवानगी घेतली असेल तर महसूल विभागानं ही कारगळ वापरून नदीपात्रामध्ये रस्ता बनवायला परवानगी कशी दिली असा प्रश्न पडला होता. परंतु सत्य असं आहे की ज्या फिरोज नामक व्यक्तींनी हा रस्ता बनवला आहे त्यांनी राहुरी तहसीलदार आणि महसूल विभागाची कोणतीच परवानगी घेतली नाही आहे. शासनाची यामध्ये फसवणूक करण्यात आली आहे. सदरचा रस्ता हा बेकायदेशीर आणि अनधिकृतरित्या वापरलेल्या गौण खनिजाचा असून रस्ता बनवणाऱ्या फिरोज नामक व्यक्तीला आणि या बाबतीत राहुरी तहसीलदार आणि राहुरी नगर परिषद नेमकी कोणत्या प्रकारे कारवाई करणार आहे याकडे राहुरी तालुक्यातील नागरिकांचं आता लक्ष लागलंय. या फिरोज नामक व्यक्तीवरती कठोर कारवाई जर झाली नाही तर भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशनचे जिल्हा अध्यक्ष दीपक साळवे हे राहुरी तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहेत असे आवाहन करण्यात आलंय. असे बेकायदेशीर कृत्य करून शासकीय मालमत्तेचं नुकसान करणे, अनधिकृत गौण खनिज वापरून नदीपात्रामधनं रस्ता बनवून स्वतःच्या खासगी बांधकामासाठी रस्त्याचा वापर करणे हा गंभीर गुन्हा आहे. फिरोज खान या व्यक्तीवरती कारवाई व्हावी अशी मागणी दीपक साळवे यांनी केली आहे आणि राहुरी तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार नामदेव पाटील यांनी योग्य कारवाई करण्याचं आश्वासन देखील दिलं आहे.
राहुरी शहरामध्ये मुळा नदी पात्रातून काही खाजगी व्यक्तींनी आपल्या स्वतःच्या बांधकामासाठी मुळा नदी पात्रातून उत्खनन करून कमीत कमी 600 ते 700 फुटाचा रस्ता बनवला आहे व त्याच्यावर मुरुम टाकला आहे. तरी पण या मुरुमाचं परवानगी काढली कुणी व कशी काढली व या रस्त्याची परवानगी दिली कशी शासनाने, ही महत्त्वाची मागणी आहे व त्यासाठी मी राहुरी तहसीलला अर्जही दिलेला आहे. जर या संबंधित व्यक्तीवर कारवाई जर नाही झाली तर भविष्यात मोठं आंदोलन करण्यात येईल व मोठं उपोषणाला बसण्यात येईल.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.